नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण लसण फ्रायची रेसिपी करणार आहे. हा लसण घेतलेला आहे बिना सोललेला. आपण दोन रेसिपी करणार आहे तोंडी लावण्यासाठी, आणि एक आहे आपण असा सोलून घेतला आहे आणि हा सोलून नाही घेतलेला. असं दोन वेगवेगळ्या प्रकारचे मी दोन रेसिपी दाखवणार आहे एकत्रच. तर लसण फ्रायसाठी आपण हे थोडे मसाले घेतलेले आहेत. धने पावडर, हे तिखट आहे लाल, मीठ, हळद, गरम मसाला आणि थोडासा चाट मसाला. हा लसण आहे ना, तर आता फ्राय करताना ना हा फुटत असतो, तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं याला ठेसून घ्यायचं, म्हणजे फुटण्यासाठी आणि मसाला पण त्याच्यामध्ये जाण्यासाठी थोडंसं असं हाणून घ्यायचं. ठेचणं म्हणजे आपल्याला एकदम हे नाही करायचं, फक्त काय आहे, ह्या सातमध्ये थोडंसं कसं होईल ना असं इतपत आपल्याला सगळे लसण असे ठेसून घ्यायचे, म्हणजे फ्राय होईल आणि त्याच्यामध्ये मसाला जाईल. हे असं हे पहा, हे असं काही आपलं कुटायचं उकळी असते का त्यांना असं ठेसून घ्यायचं, म्हणजे फ्राय करताना अंगावर पण येणार नाही आणि फुटणार नाही. अंगावर येण्यापेक्षा हा फुटत असतो. तसं आता मी हा सर्व लसण असा ठेसून घेते, हा पूर्ण ठेसून घ्यायचा, असा फुटला पाहिजे थोडा. आता मी सगळं असा ठेसून घेते. हे सर्व लसण मी असा ठेसून घेतलाय. हे पहा, हे असा. आता आपण याला फ्राय करून घेऊ. आपण आता गॅस पेटून कढई ठेवलेली, दोन पळी असं तेल टाकलं इतकं. आता तेल गरम झालं की आपण लसूण टाकणार आहे. जेवणाबरोबर ना तोंडी लावायला खूप छान लागतो. आणि जर ब्लड प्रेशरचा समजा कोणी असेल ना तर त्यांच्यासाठी ना कच्चा लसूण पण सकाळी सकाळी खाल्ला ना तर चांगलं असते. तर ब्लड प्रेशरसाठी बी कच्चा लसूण दोन का होईना पाकळ्या, हे जे दोन पाकळ्या असतात का त्या सकाळी अनुशापोटी खायच्या. आपण आता लसूण टाकून घेऊ. असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे.
पण गॅस फुल केलेला आहे. फुल गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं. परतून म्हणजे याला तळून घेतल्यासारखंच, जास्त तेल नाही पण असं कमी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण कलर याचा बदलतो आणि छान कुरकुरीत होतो. लसण आपला फ्राय झालेला आहे. आता मी काढून घेते. हे पहा, जास्त तेलकट वगैरे काही नाही, असा कुरकुरीत मस्त कुरकुरीत भा तळलेला आहे हा, छान झाला. आता आपण याला मसाले लावून घेऊ. आता हे मसाले घेतलेले आहे का, तर हे एकत्र करायचे आणि एकत्र करून लसणाला लावून द्यायचे. हे पहा, अशा प्रकारे लावायचं. आणि अजिबात हे पहा तेलकट नाही काही नाही, एकदम तळलाय तरी अजिबात तेलकट नाही आहे, छान होतोय. आणि तर तर जेवणाच्या ताटात घेतलं ना तर तुम्ही म्हणता कसं खायचं, तर काय करायचं, हे असतंय का, हे असं धरायचं आणि हे आतला भाग हे असं तोंडी लावायचं, छान लागतंय जेवणाबरोबर. एकदम कोरडाफट झालेला आहे, अजिबात तेलकट नाही काही नाही. आता आपण ना दुसरा प्रकार बघणार आहे. आता आपण लसणाचा दुसरा प्रकार पाहणार आहे. त्याला पण आपल्याला हे असं एक एक करून आधीच्या लसणासारखंच आपल्याला असं ठेसून घ्यायचं आहे. म्हणजे एकदाच असं मारायचं, हे असं मधात हे असं झालं पाहिजे, मसाला जातो मग आपला त्याच्यामध्ये. हे आता असाच मी पूर्ण लसण ठेसून घेते. हे पहा, आपला हा लसण असा ठेसून झालेला आहे. एकदा एकदा हाणायचं असं, म्हणजे पूर्ण मसाला मग त्याच्यामध्ये जातो. आता आपण दुसरा लसणाचा प्रकार पाहणार आहे ना, त्याच्यासाठी हे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात ना थोडंसंच तेल टाकले. आता आपण हा लसण टाकून घेऊ. आपल्याला हा ना तळायचा नाहीये, नुसतं असा असं दाबू दाबू याला परतून घ्यायचं आहे.
फक्त ठेचल्याशिवाय टाकू नका, कारण म्हणजे याच्यावर टाकल्यावर ना पूर्ण नाही ठेचला आपण तर ते उडू शकतो. थोडासा ठेचायचा त्याच्यासाठी पण, आणि मसाला पण जातो म्हणून पण आपल्याला ठेचून घ्यायचा. मसाला त्याच्यात बसतो तर छान लागतो खायला. मग असं इतक्याच तेलामध्ये, जास्त तेल नाही टाकायचं आपल्याला. हे पहा, लसण आपला छान परतलाय, आपल्याला करपून पण द्यायचा नाहीये. आता जो आपण पहिला मसाला घेतला होता कालवलेला तोच याच्यामध्ये टाकायचा, जेवढा लागतो तेवढा. गॅस चालूच आहे आपला, कमी गॅस केलेला आहे. हा पण आपला लसणाचा प्रकार झालेला आहे. गॅस बंद केला, असा फ्राय झालाय. नंतर आता आपण मसाला टाकल्यावर आणि पूर्ण ज आपण ठेचलाय ना तर तो आतमध्ये छान मसाला गेलेला आहे. तर जेवणाबरोबर एकदम ताटात ठेवायचा ना तर छान लागतो खायला एक एक घेऊन, हा पण आणि आधीचा पण. अशा प्रकारे दोन्ही पण लसण फ्राय तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.